खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
वांगीकर कॉलनीत महिलेच्या गळ्यातील सोनं लुबाडलं : भरवस्तीत लुटीची घटना घडल्यानं परिसरात भीतीचं वातावरण. वांगीकर कॉलनी येथे महिलेच्या घरात घुसून तिघा चोरट्यांनी महिलेला लुटल्याची धक्कादायक घटना घडली. महिलेकडील मोबाईल आणि गळ्यातील सोन्याचा मणी हिसडा मारून चोरट्यांनी लंपास केला. सदर लुटीची घटना ही सोमवारी पाच ऑगस्ट रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी गौरी सुकुमार निर्वाणे यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. घटनेचे गांभीर्य ओळखून नेहमीप्रमाणे उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. मात्र चोरटे काही हाती लागले नाहीत.
याबाबत अधिक माहिती अशी की गौरी निर्वाणे या मूळच्या कवठेमहांकाळ तालुक्यातील सावळवाडी येथील आहेत. सध्या त्या कुटुंबासह विश्रामबाग परिसरातील वडर कॉलनी येथे असणाऱ्या वांगीकर प्लॉट येथे भाड्याच्या घरात राहतात. सोमवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास त्यांचे पती सुकुमार निर्वाणे हे बाहेर बाथरूमला गेले होते. गौरी निर्वाणे या घरात एकट्याच होत्या. त्या मोबाईल पाहत होत्या. यावेळी अज्ञात तिघे जण त्यांच्या घरात घुसले. चोरट्यांनी गौरी यांच्याकडील मोबाईल आणि गळ्यातील दागिने हिसडा मारून घराबाहेर थांबलेल्या त्यांच्या साथीदारांसह पळाले. गौरी यांनी आरडाओरडा केला, मात्र चोरटे पळून जाण्यात यशस्वी झाले. घडलेल्या या घटनेनंतर गौरी निर्वाणे यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. भरवस्तीत लुटीची घटना घडल्याने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.